आत्तापर्यंत आतापर्यंत चार महिन्यात सहा महिन्यात नाही म्हणे आत्तापर्यंत जेवढे निवेदन तुम्हाला दिलेलं त्याचं काय झालं येऊन बोलू नका आम्हाला जनतेसमोर सांगा तुम्ही जेवढे पब्लिक आहे नाही त्यांच्या समोर सांगा हे फक्त आम्ही देऊन देतो तुम्हाला तुम्हाला घेता तुम्ही रद्द मध्ये टाकून घेता पंधरा ऐका ऐका पंधरा पंधरा दिवसामध्ये अगर इथला हा कलर जो निघाला नाही तो दिवशी पूर्ण किल्ल्याला काम संघटना करतील मालेगावातील भुईकोट किल्ल्यावरील एका बुरुजावर काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी येऊन बुरुजावर मजार बनवत संपूर्ण बुरुजाला हिरवा रंग दिलाय या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या सर्व संघटनांनी याचा विरोध केला असून येत्या पंधरा दिवसात हे अतिक्रमण काढावं अन्यथा हिंदुत्ववादी संघटना संपूर्ण किल्ल्याला भगवा रंग देतील

प्रतीक असलेल्या मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरती गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने अतिक्रमण होते शिवाजी महाराजांनी जो मराठा साम्राज्याचा सा पाया घातला होता त्या मराठा साम्राज्याच्या पाया संदर्भात मालेगावात उभ्या असलेल्या किल्ल्यात गेल्या चार वर्षांपासून गेल्या दहा वर्षापासून सातत्याने अतिक्रमण आहे आणि हजारो झोपड्या तिथं उभ्या राहिलेल्या आहेत आता त्याची पुढची पायरी वापरली गेलेली आहे आणि किल्ल्याच्या बुरजांना रंग मारायचं काम सुरू झालेलं आहे त्याच्यावरती नसलेल्या मजारी तयार करण्याचं काम होत पुन, आहे आणि अतिक्रमण वाढत चाललेलं आहे हे कुठेतरी शासनाला थांबवलं पाहिजे या संदर्भात लोक आयुक्तांचे आदेश आहेत ज्यांच्या अतिक्रमण आहेत अशा पाचशे पेक्षा जास्त झोपड्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिलेली आहे शासनाने स्वतः आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मालेगावातून महाराष्ट्रातूनच संपूर्ण गड किल्ले मुक्त करायबद्दल घोषणा केलेली आहे त्या घोषणेचं पालन केलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज मालेगावातल्या समस्त दुर्गप्रेमींनी भुईकोट किल्ल्याच्या प्रेमींनी आज मालेगावच्या ॲडिशनल कलेक्टर ऑफिसवरती मोर्चाच्या द्वारे शिष्टमंडळ आणलेलं आहे आणि आम्ही आज मालेगावच्या ॲडिशनल एस पीकडे मागणी के ॲडिशनल कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे की त्यांनी येणाऱ्या दिवसात एकतीस मार्च दोन हजार पंचवीस डेडलाईन मानून मालेगावचा भुईकोट किल्ला मुक्त करावा नाही तर मालेगावातली जनता रस्त्यावर येईल मालेगावची आणबाण छान असलेला मालेगावचा भुईकोट किल्ला जो नारो शंकरांनी बांधला होता आमचं मालेगावचा वैभव ज्या वैभवामुळे मालेगाव अजिरक अविरत काम करतो आहे या किल्ल्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे कारण या किल्ल्याने खूप गौरव इतिहास बघितलेला आहे असा किल्ला आज धोक्यात आलेला आहे या किल्ल्यामध्ये जवळजवळ चारशे झोपड्या झालेल्या आहेत काही कबर बनलेले आहेत पूर्ण खंदक बुजला गेलेला आहे अनेक भिंती आवर्जून पाळल्या जात आहेत आणि हे सर्व वैभव नष्ट करायचं काम चाललेलं आहे म्हणून जरा आत्ता आम्ही मालेगावकरांनी ठरवलं आज सगळ्या संघटना सर्व संस्था सर्व पक्षीय चार पाचशेच्या संख्येने आम्ही इथे आलेलो आहोत माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर लोखर या विषयाची कारवाई व्हावी अनेक वेळा आम्ही पुरातन विभागाकडे तक्रार केल्या होत्या पुरातन विभागाने आदेश पण दिले होते पण त्या आदेशाचं प्रत्यक्ष पा पायमल्ली होते आहे इथे जरा प्रशासनाचा काही काही प्रॉब्लेम असतील तर ते होत नाही म्हणून जर आता आम्ही शासनाला विनंती करतो आहोत की मालेगावकडे विशेष लक्ष द्यावं आणि मालेगावचा किल्ला जो आहे तो वर्ल्ड हेरिटेजमध्ये घ्यावा मालेगावचा किल्ला हा लवकरात लवकर हा अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी घेऊन आम्ही इथे आहोत मालेगावच्या भुईकोटला हिरवा करण्याचा षडयंत्र जो शेख बिकन शेख मुसा नामक त्याच्यासोबतचा शकील शहा नामक जे जिहादी लोक आणि त्याचे बगल बच्चे करत आहेत यांच्यावरती तातडीने कारवाई व्हावी सोबतच याचं पुनरीकरण याच्यावरती जे कलर आहे तो काढण्यात यावा असं जर झालं नाही तर एकतीस मार्च पर्यंत जी सरकारने डेडलाईन दिली आहे त्याच्या आधीच म्हणजे एकतीस जानेवारी पर्यंत आम्ही त्याच्यावरती विशालगडासारखी जर परिस्थिती निर्माण झाली आणि तिथे सगळे जर कार्यकर्ते शिवप्रेमी पोहोचले आणि त्यांनी त्याचं जर त्यावरती असलेलं जिहादीकरण जर थांबवण्याच्यासाठी प्रयत्न केला त्यासाठी जर कोणी उभं राहिलं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल प्रशासनाला आम्ही आमचं कर्तव्य करून त्यांना भरभरून प्रतिसाद देऊन शासनावरती बसवलं आहे याची जाणीव त्या शासनाने त्वरित कारवाई करावी व व हिंदुत्ववाद्यांना वा सकल शिवप्रेमींना दिलासा देण्याचं काम करावं जय श्रीराम मालेगाव शहरातील मालेगाव शहराचं वैभव असलेलं मालेगावचा भुईकोट किल्ला याला अतिक्रमणाचा विळखा पडला आहे मालेगावातील जियादी प्रवृत्तीच्या लोकांनी भुईकोट किल्ल्यावर अनधिकृत असं अतिक्रमण केलेलं आहे त्या ठिकाणी एक अनधिकृत मजार एका बुरुजावर बांधून त्या ठिकाणी पूर्व हि पूर्ण हिरवा रंग त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे सर्व सर्वात आधी ज्यावेळी त्या ठिकाणी बुरुजावर कोणत्याही प्रकारचं शिल्प नव्हतं त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी एक मजार त्या ठिकाणी स्थापन केली मला खरंतर प्रश्न पडतो आणि त्यांच्या बुद्धीची क्यू येते ज्यावेळी मी कुरांचा अभ्यास केला त्यावेळी लक्षात आलं की कुरांमध्ये कोणतीही मूर्तीपूजा किंवा कोणतीही दर्ग्याची पूजा ही नाहीये तरीसुद्धा हे मूर्ख लोक कशा करतात त्या ठिकाणी दर्गा आणि ती मजार बांधतात त्या मजारवर दर्ग्यावर मुस्लिमांचा कुठल्याही प्रकारचा तिथे श्रद्धास्थान त्यांचा नाहीये असं कुरण मध्ये उल्लेख असताना सुद्धा मालेगावचा किल्ला हा अतिक्रमण करून आणि जिया त्यांच्या घशात घालण्यासाठी आणि मुस्लिमांच्या निवासस्थानासाठी त्यांनी वापरण्याचा घाट घातलेला आहे त्यामुळे शासन निर्णय आणि लोक आयुक्तांचा जो निर्णय आहे जे जजमेंट आहे त्यानुसार त्यांना तिथून त्वरित हाकलण्यात यावं आणि त्यांना जी राहण्याची आता जी व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी त्यांनी निघून जावं अन्यथा सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील विशालगडावर ज्या पद्धतीने हिंदुत्ववादी संघटनांनी अति अतिक्रमण काढण्यासाठी जी मोहीम राबवली तशीच मोहीम आम्ही मालेगाव शहरात राबवून मालेगावचा भुईकोट किल्ला हा अतिक्रमण मुक्त आणि जिहाद्यांपासून मुक्त करू आणि त्याला जर का शासन प्रशासन आम्हाला विरोध करेल तर आम्ही शंभर टक्के मुस्लिमांसोबत मुस्लिमांसह त्यांच्यासोबतसुद्धा संघर्ष करून आम्ही आमच्या पूर्वजांचा इतिहास असलेला बुईकोट किल्ला अतिक्रमण मुक्त मुक्त नक्की करू सत्तासृंगी शक्ती दे बुईकोटला मुक्ती शक्ती दे बुईकोटला मुक्ती दे न्यूज ब्युरो कस्मदे अपडेट मालेगाव